भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर व राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांना पदावरून हटविण्याचे खोटे वृत्त चंद्रबोधी पाटील पसरवित असल्याने बौद्धजनांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे शांतता व सुव्यवस्था बाधित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चंद्रबोधी पाटील हे बेकायदेशीर कामकाज करीत असून त्यांना कोणीही सहकार्य करू नये. त्यांची भारतीय बौद्ध महासभेतून हकालपट्टी करण्यात आली असल्याची माहिती भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयकुमार चौरपगार यांनी रविवारी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली.
जिला अनन्यसाधारण महत्त्व आहे ती धम्मक्रांती. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा दिली, धम्मक्रांती घडवून आणली आणि लक्षावधी अनुयायी भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, हिंदू धर्माचा त्याग करून. अशी ही भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांनी स्थापन केली. बाबासाहेबांनंतर बाबासाहेब बाबासाहेबांनी याची घटना स्वतः लिहिली. ती घटना इंग्रजीमध्ये आहे. इंग्रजीमध्ये तिचं नाव the Buddhist Society of India आहे आणि त्याला मराठीत भारतीय बौद्ध महासभा असं संबोधलं जातं. आता ही संस्था स्थापन केल्यानंतर चौपन्नमध्ये स्थापन केली. चौपन्न ते छप्पनपर्यंत बाबासाहेब हयात होते. बाबासाहेबाच्या महापरिनिर्वाण दिनानंतर पहिला प्रश्न जर कोणता आला असेल तर भारतीय बौद्ध महासभेचा नंतरचा अध्यक्ष कोण? सात डिसेंबर एकोणीसशे छप्पनला चैत्यभूमी जी आजची आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांना अग्नी दिल्यानंतर त्याच ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली आणि पुढे जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भैयासाहेब आंबेडकरांची अधिकृत घोषणा भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी झाली. ते द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय बौद्ध महासभेचे. त्यांनी बारा राज्यात भारतीय बौद्ध महासभा नेली. त्यानंतर अनेक त्यावेळेला धम्मदीक्षेचे सोहळे व्हायचे होते देशभर, तर भैयासाहेब अनेक प्रांतात गेले, प्रचंड प्रमाणात धर्मांतर घडवून आणलं, धम्मदीक्षे धम्म मेळावे घेतले. भैयासाहेबाच्या हयातीत फक्त एकच राष्ट्रीय अधिवेशन झालं होतं आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये. भैयासाहेबाचं निधन सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला झालं. Nagar S T Gaikwad trustee Pune, Pravin Nikhade trustee Mumbai आणि ॲडव्होकेट एस के भंडारे मुंबई केंद्रीय कार्यालयाचे प्रमुख आहेत आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. या सगळ्या लोकांच्या स्वाक्षरीनं यांना चंद्रबोधी पाटील स्वयंघोषित ट्रस्टी चर चंद्रबोधी पाटील यांचे दैनिक लोकमधील प्रसिद्ध झालेले वृत्त निराधार व बेकायदेशीर असं म्हणून जाहीर पत्रक काढलं, ते व्हायरल केलं, जाहीर नोटीस काढली, ते व्हायरल केली, जाहीर प्रकटन काढलं, ते व्हायरल केली आणि चंद्रबोधी पाटलांनाही पाठवलेली आहे. म्हणजे एकूणच चंद्रबोधी पाटलांची भारतीय बौद्ध महासभा या संस्थेतून या सगळ्यांच्या सहमतीने, सहकार्याने हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तरीही तेच लिहितात आणि लोकांमध्ये संभ्रम आहे, लोकांमध्ये प्रचंड संभ्रम आहे. तुमचं जे पत्रकार परिषदेचं पेज आहे त्या पहिल्या पहिल्याच पानावर असं म्हटलं आहे की चंद्रबोधी पाटील यांनी बावीस नऊ रोजी पत्रकार परिषद घेऊन भारतीय बौद्ध महासभेच्या संस्थापकीय अध्यक्ष महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबा छुप्या मंडळीनं कांगाळे सुरू केले, राजकारण सुरू केलं, मीराताईच्या विरोधात षडयंत्र सुरू करण्याचा प्रयत्न केला, ते यशस्वी झाले नाही. मीराताई सतत कार्यरत राहिल्या आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये कोर्टात प्रकरण गेलं.